एका भयान रात्री मंदिराच्या पायरीवर लाईटच्या उजेडात एक साधारण 15 वर्षाचा मुलगा अभ्यास करताना पाहिला. थंडीचे दिवस होते. कुडकुडत होता, पण मग्न होता वाचनात. आठवड्यातून दोनदा त्या रस्त्यानं मी जात असायचो. दिवसा कधी दिसत नसायचा. खूप जिज्ञासा होती त्या मुलाबद्दल जाणण्याची. एक दिवस रात्री उशिरा जेवण करून मी त्या रस्त्यानं गाडी घेऊन निघालो होतो. मनात आलं, तो मुलगा जर तिथं असेल तर त्याच्यासाठी काहीतरी पार्सल घेऊन जाऊया. रात्रीचे 12:30 वाजले असतील. मी त्या मंदिराकडे आलो तर तो मुलगा नेहमीप्रमाणे मंदिराच्या पायरीवर अभ्यास करताना दिसला. मी गाडी थांबवली, त्याच्याजवळ गेलो. मला बघून तो गालातल्या गालात हसला, जणू माझी त्याची जुनी ओळख असावी. मी म्हणालो, बाळ, तू रोज इथं बसून का अभ्यास करतोस? सर, माझ्या घरात लाईट नाही. माझी आई आजारी असते. दिव्यात रॉकेल घालून अभ्यास करायला माझी ऐपत नाही. बाळ, तू मला बघून गोड हसलास का? सर, तुम्ही देव आहात का? सर, तुम्ही माझ्यासाठी देवच आहात. ते जाऊ दे, तू जेवलास का? मी तुझ्यासाठी खाऊचं पार्सल आणलंय. सर, म्हणूनच हसलो. मला माहीत होतं तो कोणत्याही रूपात येईल, पण मला भुकेलेला नाही ठेवणार. मी जेव्हा जेव्हा भुकेला असतो तो काही ना काही मला देतोच. कधी नवसाचे पेढे, कधी फळं तो मला देऊन जातो. सर, आज मी भुकेला होतो, पण निर्भीड होतो. मला माहीत होतं तो काहीतरी कारण करून मला भेटायला येणार, आणि तुम्ही आलात. तुम्ही देव आहात ना? मी निशब्द झालो. नकळत माझ्याकडून पुण्याचं काम घडत होतं. रोज कर्जाच्या ओझ्याखाली दबताना देवाला कोसत होतो, त्यानं आज मला देवाची उपाधी देऊन लाजवलं होतं. त्यानं तो अर्धवट खाऊ खाल्ला आणि म्हणाला, सर, तुम्ही इथंच थांबा, मी अर्ध माझ्या आईला देऊन येतो.
माझे डोळे तरळले. त्याला काही विचारण्या अगोदरच त्यानं सगळं काही कृतीतून सांगितलं होतं. तो 5 मिनिटांनी परत आला. त्याच्या ओंजळीत पारिजातकाची फुलं होती. सर, माझी आई सांगते, ज्या परमेश्वरानं आपल्या पोटाची खळगी भरली त्याच्या चरणी ओंजळभर फुलं तरी व्हावीत. क्षणभर डोळे बंद केले आणि त्या बंद दारातल्या पाषाणाकडं पाहिलं तर तोही मला त्या मुलाच्या गोड हसण्यासारखा वाटला. नंतर करोनाच्या भीतीनं लॉकडाऊन झालं. शाळा कॉलेज बंद झाले. देवळं ओस पडली. देवळांना कुलपं ठोकली आणि रस्त्यावर शुकशुकाट झाला. असंच एके दिवशी त्या मुलाची आठवण झाली आणि मुद्दाम त्या देवळाकडं डोकावलं. रात्रीची वेळ होती. देवळाच्या पायरीवरचा लाईट बंद होता आणि तो मुलगा कुठंच दिसला नाही. वाईट वाटलं मला. या महामारीत कुठं गेला असेल हा मुलगा? काय खात असेल? कसं जगत असेल? नाना प्रश्न आ वासून उभे राहिले. करोनाच्या महामारीत असंख्य प्राण गमावले गेले. असाच आमचा एक मित्र पॉझिटिव्ह होऊन दगावला. मी त्याच्या अंत्यसंस्काराला स्मशानात गेलो होतो. अंत्यसंस्कार झाले. सगळेजण आपापल्या घरी निघाले. निघताना हातपाय धुवावे म्हणून शंकराच्या मंदिराच्या शेजारच्या नळावर गेलो. पाहतो तर तो मुलगा नळावर स्मशानात टाकलेले प्रेतावरचे सफेद कपडे धुवून त्या स्मशानाच्या भिंतीवर वाळत टाकत होता. मला बघून त्यानं आवाज दिला, सर. अरे, तू इथं काय करतोयस? सर, आता मी इथंच राहतो. आम्ही घर बदललं. भाडं भरायला पैसे नव्हते. त्यातच लॉकडाऊनमध्ये शिवमंदिर बंद झालं आणि पायरीवरची लाईटही बंद झाली. मग मला घेऊन आई इथं आली. काही झालं तरी शिक्षण थांबता कामा नये असं तिनं सांगितलंय. त्या शिवमंदिराचे दरवाजे बंद झाले, पण या शवमंदिराचे दरवाजे कधी बंद होत नाहीत. तिथं जिवंत माणसं यायची आणि इथं मेलेली. या लाईटखाली माझा अभ्यास चालू असतो सर. सर, मी हार नाही मानली. आई सांगायची, ज्यानं जन्म दिला तोच भुकेची खळगी भरणार. मग तुझी आई कुठे आहे? सर, ती करोनाच्या आजारात गेली. 3 दिवस ताप खोकला होता, नंतर दम अडकला.
मी कुठं गेलो नाही. इथं पडलेल्या तुटक्या अर्ध्या जळलेल्या लाकडांनी तिला अग्नी दिला. 14 दिवस इथंच या खोपीत होम क्वारंटाईन राहिलो. सरकारी कायदा मोडू नकोस, तो आपल्या भल्यासाठी असतो, असं आई सांगायची. आईच्या अस्थी समोरच्या नदीत विसर्जित केल्या आणि काल इथल्या स्मशानातल्या अग्नी देणाऱ्यांना जेवण करून घातलं आणि आईचं क्रियाकर्म आटपलं. सर, तरीही मी हरलेलो नाही, पण दुःख एवढंच आहे की मी पास झालेलो पाहायला आई या जगात नाही. ती जिथं ज्या जगात असेल तिथं खूप खुश असेल हे माझं यश बघून. कालच माझा रिझल्ट लागला सर, आणि मी शाळेत पहिला आलोय, पहिला. आता पुढच्या शिक्षणाचा खर्च माझे शिक्षक करणार आहेत. पण आता तर खरी अडचण उभी राहिली आहे सर. ऑनलाईन अभ्यास करायला माझ्याजवळ मोबाईलसुद्धा नाही. सर, तुम्ही का वाईट वाटून घेता? तुम्हाला मी पास झाल्याचा आनंद नाही झाला? सर, तुम्ही कुठे जाऊ नका, इथंच थांबा. त्यानं छोट्याशा डब्यातून साखर आणली होती. चिमूटभर माझ्या हातावर ठेवली. सर, मी पहिला आलोय ना, तोंड गोड करा. तो डबा ठेवायला त्या खोपीत गेला तोपर्यंत मी माझ्या तोंडावर त्या नळाचं पाणी मारून भानावर आलो. भरलेले डोळे लपवण्यासाठी तोंड धुतलं. सर, मला माहीत होतं देव या जगात आहे आणि तो माझ्या आनंदात माझी पाठ थोपटायला नक्की येणार. त्यानं पुढं काही बोलायच्या अगोदरच मी माझ्या खिशातला माझा नवा मोबाईल त्या मुलाच्या हातावर टेकवला आणि त्याची पाठ थोपटून निमूटपणे बाय करून स्मशानाच्या बाहेर चालू लागलो. आता दर महिन्याला मी त्याचं रिचार्ज करतो न सांगता. मी त्या मुलाच्या डोळ्यात देव पाहिला. मी देव पाहिला. या कथेचे लेखक अनामिक. अभिवाचन दत्ता सरदेशमुख.